राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची खांदेपालट करून नवीन कार्यकारिणी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी जाहीर केली. यात शहर जिल्हाध्यक्ष माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा तर प्रदेश उपाध्यक्षपदी मिनल खतगावकर, शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी माधव पावडे यांची निवड करण्यात आली आहे. नव्या उर्वरित कार्यकारिणीत नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी शिवराज पाटील होटाळकर, प्रदेश सरचिटणीसपदी माधव धर्माधिकारी यांची तर वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून साबेर चाऊस यांची निवड झाली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकारिणीची पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्याची माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेत आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी ही माहिती दिली. हदगाव अर्धापूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवू. कोणी नियम तोडत असेल तर स्वबळावर लढण्याची आमची तयारी असल्याची प्रतिक्रिया आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दिली.
मोठ्या प्रमाणात प्रवेश काय सांगू?
आज दिवसभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हजारो पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. आंबेडकर चळवळीतले एक तरुण सहकारी रोहन कांबळे यांनी आज दुपारी त्यांच्या शेकडो सहकार्याच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आजही या ठिकाणी हदगाव तालुक्यातले अनेक पदाधिकारी काँग्रेस, MIM, वंचित या सगळ्याचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अर्धापूर तालुक्यातले आमचे तरुण सहकारी विलास कल्याणकर यांच्या नेतृत्वात अनेक तरुण सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर आज काही प्रदेशाच्या अध्यक्षांनी नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये नांदेड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार ओमप्रकाशजी पोखरणा यांना शहर जिल्हाध्यक्ष केलेलं आहे. आमचे तरुण सहकारी माधवभाऊ पावडे यांना कोषाध्यक्ष केलेलं आहे. त्याबरोबर शिवराज पाटील होटाळकर यांना नांदेड दक्षिणचा अध्यक्ष, मिनलताई खतगावकर यांना प्रदेशावर उपाध्यक्ष आणि दक्षिणचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांना प्रदेशवर सरचिटणीस, त्याबरोबरच आमचे माजी नगरसेवक साबेर चाऊस यांना वरिष्ठ उपाध्यक्ष अशा पद्धतीच्या नियुक्त्या प्रदेशने दिलेल्या आहेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो.
काही नाराजी
अजिबात कुठे नाराजी नाही आहे. पक्ष मोठा होत असताना थोडंफार असं ऐकण्यामध्ये येते, कोणाची नाराजी नाही. आम्ही सर्वांनी एकत्रित बसून निर्णय घेतले.
तर भास्करराव पाटील खतगावकर जाहीर नाराज.
तर त्याच्यावर त्यांनी त्यांनी बोललेलं सोयीचं राहील, परंतु माझी त्यांची चर्चा झाली आणि सर्वांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे.
तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही आणि शिवसेनेच्या आमदारांनी प्राधिकरणासोबत आग्रही भूमिका धरली, नांदेडचं प्राधिकरण झालं पाहिजे. मात्र आज खासदार अशोकराव चव्हाण असं माहित की डीपी प्लॅन झाला पाहिजे, प्राधिकरण करायचं नाही करा, त्यांची संदिग्ध भूमिका या ठिकाणी पाहायला मिळते.
कोण काय म्हणते मला माहिती नाही, परंतु माझी भूमिका वैयक्तिक नांदेड शहराचा विकास जर करायचा असेल, नांदेडमध्ये भाजी विक्रेत्याला असेल, नांदेडमध्ये पार्किंगवाल्याला असेल, नांदेडमध्ये छोट्या व्यावसायिकाला असेल, जर त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची असेल त्यांच्या व्यवसायासाठी आणि शहराचा विकास करायचा असेल तर प्राधिकरणाची आवश्यकता आहे. काही मंडळींना शहरातल्या मोक्याच्या जागा विकून त्या ठिकाणी त्यांना ते प्राधिकरणाला विरोध करायचा आहे. प्राधिकरण झालं पाहिजे ही भूमिका माझी आणि माझ्या पक्षाची म्हणजे जिल्ह्याच्या पक्षाची आहे.
तर तुम्ही बोगस बियाण्याचा विषय अधिवेशनात मांडला, त्यावर वादळी चर्चा झाली, रिझल्ट कधी आला?
माझ्याकडे 328 लोकांची माहिती मिळाली होती. त्या आधारावर मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला. त्या संदर्भात काल मी कंधार लोह्याच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्याही तालुक्यामध्ये 19 शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी होत्या आणि 16 तक्रारीमध्ये तथ्य आढळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कंपनीच्या लोकांनी त्यांना परत बियाणे देण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु केवळ बियाणे देऊन चालणार नाही, तर त्या शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि त्यांना पेरणीला लागणार अनुदान दिलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी माझी आहे.